नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. जे आपले विद्यार्थी मित्र आहेत 2025च्या पोलीस भरतीच्या आतुरतेनं वाट पाहत होते, त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. बघा, या ठिकाणी गृहमंत्री योगेश कदम यांनी स्वतः सांगितलेलं आहे, येत्या 2 महिन्यामध्ये काय केले जाणार आहे, 10,000 पोलिसांची या ठिकाणी भरती केली जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवा तुम्ही की बघा, या ठिकाणी इथं जर तुम्ही बघितलं, थोडंसं मी झूम करतो, बघा या ठिकाणी काय म्हणलेलं आहे की 2024पर्यंत रिक्त झालेली पदं आणि डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांचा या ठिकाणी त्यामध्ये समावेश असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भरतीचा मैदानाचा पहिला टप्पा जो आहे तो पावसाळ्यापूर्वी पूर्ण केला जाणार आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही भरती होणार म्हणजे होणार आणि त्यामुळं लेखी परीक्षेसाठी तुमच्याकडे जास्त दिवस असणार आहे. त्यामुळं ज्या मुलांची मैदानी चाचणी चांगल्या पद्धतीची आहे त्या मुलांनी या ठिकाणी लेखीचा अभ्यास कंटिन्यू करायचा आहे. त्यानंतर बघा, भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी तुम्हाला रिक्त पदंसुद्धा पाहायला मिळतील. बघा, ही जर आपण मुंबईचं बघितलं तर या ठिकाणी मुंबई पोलीस आणि पोलीस चालकची या ठिकाणी तुम्हाला पदं दिलेली आहेत. त्याच्यामध्ये बघा इथं 4882, 4842 पदं आहेत आणि या ठिकाणी चालकची जी पदं आहेत ती 787 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. ही फक्त मुंबईची झाली. अशा अजून बाकीच्या जिल्ह्यांची जे रिक्त पदांचा अहवाल आहे तो सुद्धा मागवलेला आहे आणि त्यानुसार ही भरती प्रक्रिया पूर्ण पडणार आहे. त्याच्यामध्ये अजून जागा वाढण्याची या ठिकाणी शक्यता आहे. म्हणून मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न होतं भरती प्रक्रिया जी आता झाली त्याच्यामध्ये ज्यांचं सिलेक्शन होऊ शकलं नाही तर त्या मुलांच्यासाठी अतिशय महत्त्वाची या ठिकाणी गुड न्यूज असणार आहे. आणि त्या मुलांनी काय करायचं आहे की या भरतीवरती फोकस करायचा आहे. तर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल की 10,000 पोलिसांची भरती या 2 महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. भरतीचा टप्पा जो आहे तो पहिल्या म्हणजे आता जो काही पावसाळा येईल त्याच्या आधी मैदानी टप्पा हा तुमचा पूर्ण केला जाणार आहे. त्याच्यानंतर मग तुमची लेखी परीक्षा होणार आहे. त्यामुळे तुम्ही तयारीला लागा. अधिकच्या माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकता. धन्यवाद.